महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचे मुंबईत जंगी स्वागत. मंत्रिपद मिळाल्यानंतर गणेश नाईक यांचे प्रथमच नवी मुंबईत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. दहा वर्षानंतर नवी मुंबईला मंत्रिपद पुन्हा मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. ढोल ताशाच्या गजरात फटाके वाजवत राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी गणेश नाईक यांनी माध्यमात सांगितले की माझ्या आवडीचे वन खाते मला मिळाले आहे. आतापर्यंत अनेक सुधारणा झाल्या असून यापुढे आणखी सुधारणा करण्याचा माझा प्रयत्न असेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे बघा, भारताच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नवी मुंबईत येता येता त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आता वाशीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्याकरता जाणार. मंत्री झाल्यानंतर नवी मुंबईत आजच पहिल्यांदा आलोय. माझ्या आवडीचं वनमंत्री मला मिळालेलं आहे. पंच्याण्णव साली मी वनमंत्री होतो, त्याच्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये वनामध्ये सुधारणा झालेली आहे. राहिलेली काही बाकी सुधारणा ती पूर्ण करण्याचा या पाच वर्षामध्ये प्रयत्न करू आपण.
गेल्या दहा वर्षात राज्यासाठी या खात्यातर्फे कोणत्या योजना राबवल्या जातील का?
हे बघा, ही मंत्री झाल्यानंतर जसा आमदार हा राज्याचा आमदार असतो, मंत्री हा जरी त्या खात्याचे मंत्री दुसरे असले तरी सुद्धा त्या खात्यात दुसऱ्या खात्यात जर जनतेच्या अडचणी असतील त्या दूर करण्याकरता मंत्री हे माध्यम होऊ शकतं आणि निश्चितपणे तशा प्रकारचा माझ्याकडून प्रयत्न होईल.
अनुभव या खात्याचा
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.